वृत्तविशेष. आजच्या वृत्तविशेष कार्यक्रमात आपण ऐकणार आहात सरदार वल्लभभाई पटेल यांच्या जयंतीनिमित्तानं सरदार पटेल एकतेचे शिल्पकार हा सरदार वल्लभभाई पटेल यांचं जीवन आणि कार्य उलगडणारा कार्यक्रम.
भारत की आजादी के बाद तुरंत मुल्क में चारों तरफ आग फैल गई, जो फिसाद फूट निकली. उस हालत में एक तो हमारे पास खुद राष्ट्र के पिता महात्मा गांधी जी मौजूद थे, इससे हम बच गए. यदि इस समय पर बंगाल में खुद महात्मा जी मौजूद न होते तो आज हमारी क्या हालत होती, वो कहना मुश्किल है.
हे होते स्वतंत्र भारताचे पहिले गृहमंत्री सरदार वल्लभभाई पटेल. स्वतंत्र भारताची कीर्ती जगभरात गाजली पाहिजे हेच स्वतंत्र भारताला एकतेच्या सूत्रात गुंफणाऱ्या सरदार पटेल यांचं स्वप्न होतं. महात्मा गांधी यांनी दाखवलेल्या मार्गानं आपण वाटचाल केली तर भारत ही उंची नक्की गाठू शकेल यावर त्यांचा पक्का विश्वास होता. पटेल हे काँग्रेसच्या राजकारणातल्या सर्वोच्च स्थानावरची व्यक्ती होते. मात्र तरीही जेव्हा जेव्हा देशहिताची गोष्ट समोर आली तेव्हा कोणताही त्याग करताना ते मागं हटले नाहीत. पण हे करत असताना त्यांनी कधी राष्ट्रीय एकात्मताही संपुष्टात येऊ दिली नाही. आज जर कोणी भारताच्या विरोधात पाऊल उचललं तर त्याला विरोध करण्यासाठी संपूर्ण देश एकत्र येतो, हे खरं तर पटेल यांनीच दूरदृष्टीनं दिलेलं योगदान आहे. ब्रिटिशांनी आपल्याला स्वातंत्र्य तर दिलं, पण एक राष्ट्र म्हणून भारत स्वतःला टिकवून ठेवू शकणार नाही अशी ब्रिटिशांची धारणा होती. पण त्यांची ही धारणा खोटी ठरली. राष्ट्रीय एकात्मतेचे अमरयोद्धे ठरलेल्या सरदार पटेल यांनी ब्रिटिशांचे मनसुबे उधळून लावले. केवळ तीव्र इच्छाशक्ती आणि कुशल धोरणांच्या आधारे पटेल यांनी संस्थान संस्थानात विभागलेल्या भारताला एका नव्या एकसंध देशाचं रूप मिळवून दिलं.
जो राजा महाराजा उसमें से बहुतों ने काफी स्वदेशाभिमान बताया और भारत की सरकार को साथ दिया. उसके लिए मैं आज इन लोगों को धन्यवाद देना चाहता हूं और मैं कहना चाहता हूं कि उनकी मदद से आज मुल्क में जो एकता हुई है वो सैकड़ों साल पहले कभी नहीं थी.
स्वतंत्र भारताला आकार देत असताना पटेल यांच्या मार्गात अनेक अडथळेही आले. जुनागड आणि हैदराबाद या संस्थानांनी स्वतःला भारतात विलीन करून घ्यायला नकार दिला होता. जुनागडचे नवाब महावत खान यांची तर थेट पाकिस्तानात विलीन व्हायची इच्छा होती, पण या विरोधात तिथले नागरिक रस्त्यावर उतरले. यानंतरचं काम केलं ते सरदार वल्लभभाई पटेल यांनी. एकोणीसशे सत्तेचाळीस साली नोव्हेंबर महिन्याच्या पहिल्याच आठवड्यात भारतीय सैन्यानं जुनागड ताब्यात घेतलं. या घटनेबद्दल कलकत्त्यात असताना पटेल म्हणाले होते,
जूनागढ़ का तो फैसला हो गया, अभी उसमें कोई चीज बनने वाली है नहीं. यूनो में जाओ, दुनिया पार जाओ, उसमें कोई चीज नहीं बन सकती, वो तो हो गई बात.
जुनागडप्रमाणेच हैदराबादचा निजाम उस्मान अली हाही वेगळं होण्याचाच मार्ग शोधत होता. जुनागडप्रमाणेच हैदराबादची जनताही निजामाला विरोध करू लागली होती. या लोकेच्छेमुळेच सरदार पटेल यांचा पुढचा मार्ग अधिक सोपा झाला. त्यावेळी स्वतंत्र भारताचं गृहमंत्रीपद सांभाळत असलेल्या सरदार पटेल यांनी सैन्याला हैदराबादेवर चढाई करायचे आदेश दिले. यानंतर केवळ पाचच दिवसात हैदराबाद शहरातही भारताचा तिरंगा फडकू लागला. देशात केवळ राष्ट्रीयच नाही तर सामाजिक एकताही कायम राहील याकडे आपल्या गृहमंत्रीपदाच्या काळात पटेल यांनी जातीनं लक्ष दिलं.
ऐसे सब मजहब वाले लोग मोहब्बत से एक दूसरे के साथ भीतर रहे, कोई झगड़ा फिसाद न करे. हमारा मुल्क को हमें मजबूत बनाना है, ताकतवान बनाना है.
एक राष्ट्र म्हणून जर्मनी या देशाचा जगभरात दरारा आहे, पण कधीकाळी जर्मनी सुद्धा तुकड्या तुकड्यातच विभागलेला देश होता. आज आपल्याला जी जर्मनी दिसते ती घडवली ती बिस्मार्क यांनी. याच संदर्भानं पाहिलं तर पटेल यांनी भारताच्या बाबतीत हीच भूमिका बजावली असं म्हणावं लागेल. म्हणूनच तर इतिहासकार पटेल यांचा उल्लेख बिस्मार्क ऑफ इंडिया असा करतात.
जब मैं हिंदुस्तान की सरकार में गृह मंत्री का पद स्वीकार किया, तब मुझे कोई ख्याल नहीं था कि देसी रियासतों का काम कोई मेरे पास आने वाला है या उसका क्या नक्शा बनेगा. तब से ये रियासतों का क्या होना चाहिए और किस तरह से काम लेना चाहिए, वो मैं सोच रहा था.
एकतीस ऑक्टोबर अठराशे पंच्याहत्तर रोजी गुजरातमध्ये नाडियाड इथल्या एका शेतकऱ्याच्या कुटुंबात सरदार पटेल यांचा जन्म झाला. ते लहानपणापासूनच खंबीर वृत्तीचे होते. वल्लभभाई झवेरभाई पटेल हे त्यांचं पूर्ण नाव. नाडियाडमध्येच आठवीच्या वर्गात शिकत असतानाच त्यांनी आंदोलन केलं होतं. खरं तर त्यावेळी त्यांना एक असं पुस्तक शिकवलं जात होतं ज्यात देशविरोधी गोष्टींचा समावेश होता. पटेल यांच्या आंदोलनामुळे त्यांना शाळेतून काढून टाकण्यात आलं. यामुळेच मॅट्रिकची परीक्षा ते वयाच्या बावीसाव्या वर्षी देऊ शकले. यानंतर त्यांनी विधी शिक्षण पूर्ण करून वकिली सुरू केली आणि अल्पावधीतच गोध्रा, बोरसद आणि आणंद इथल्या यशस्वी वकिलांपैकी एक म्हणून त्यांची ओळख निर्माण झाली. एकोणीसशे नऊ साली मुंबईत एक खटला लढत असताना पटेल यांच्या व्यक्तिमत्वाचं एक वेगळंच रूपही दिसून आलं. पटेल यांची कन्या मणिबेन यांनी याबाबतची आठवण सांगितली.
पिताजी ने गोधरा में वकीलात शुरू की. कोर्ट में एक केस चला रहे थे जिसमें फांसी की सजा होने का संभव था. तब माता के देहांत का तार आया.
एकदा एका खटल्याच्या सुनावणीदरम्यान पोस्टमननं पटेल यांना एक तार दिली. पटेल यांनी त्यातला संदेश वाचला आणि जणू काही घडलंच नाही अशा तऱ्हेनं ती तार आपल्या खिशात ठेवली. खटल्यासंदर्भातला युक्तिवादही सुरू ठेवला आणि आपला अशील निर्दोष असल्याचंही सिद्ध केलं. खरं तर त्यावेळी आलेल्या तारेत त्यांच्या पत्नीचं निधन झाल्याचा संदेश होता.
या घटनेनंतर पटेल म्हणाले होते की जी व्यक्ती एकदा गेली तिला पुन्हा वाचवता येत नाही, पण जी व्यक्ती जिवंत आहे तिला वाचवणं जास्त महत्वाचं आहे. खरं तर पटेल ज्या व्यक्तीचा खटला लढत होते त्यात ते थोडे जरी कमी पडले असते तर त्या व्यक्तीला फाशीची शिक्षा होऊ शकली असती. पटेल यांचा हा लढवय्या बाणाच त्यांच्या संपूर्ण आयुष्याचं प्रतीक होतं. या लढवय्या बाण्यामुळेच ते भारताला एकसंध राष्ट्राचं रूप देऊ शकले.
हिंदुस्तान में कोई भी प्रांत के पड़े हैं, हम हिंदुस्तानी हैं और हमारा प्रथम कर्तव्य हिंदुस्तान की हिफाजत, हिंदुस्तान की रक्षा और हिंदुस्तान की आजादी को उसकी अच्छी तरह से शोभे दीपे इस तरह से बनाना, तो सबको साथ लेके ऐसे राष्ट्र के पर्व पर जो पहले हमें जब आजाद थे जो खुशहाली थी उसी प्रकार की खुशहाली हो, प्रकार मुल्क को उठाना हो, मिलजुल के काम करना है।
एकोणीसशे दहा साली सरदार पटेल बॅरिस्टरीचं शिक्षण घेण्यासाठी इंग्लंडमध्ये मिटलटन इथं गेले. तिथून शिक्षण पूर्ण केल्यावर ते एकोणीसशे तेरामध्ये पुन्हा भारतात परतले आणि अहमदाबाद इथं वकिली करू लागले. तोपर्यंत त्यांचा राजकारणाशी कोणताही संबंध आला नव्हता. एकोणीसशे सतरा साली अहमदाबादच्या सफाई आयुक्तपदासाठीची निवडणूक ते जिंकले आणि इथूनच त्यांच्या आयुष्यानं नवं वळण घेतलं. त्यांचे अगदी प्रत्येक गोष्टींवर ब्रिटिश अधिकाऱ्यांशी वाद होऊ लागले. पटेल यांच्या मनात देशनिष्ठा रुजवण्यात महात्मा गांधी यांची मोठी भूमिका होती. एक दिवस अहमदाबाद क्लबमध्ये गांधीजींचं भाषण होतं आणि त्याचवेळी पटेलही त्याच क्लबमध्ये पत्त्यांचा डाव खेळत होते. पण यानंतर साधारणपणे एका वर्षभराच्या अंतरात घडलेल्या एका घटनेनंतर पटेल यांचं आयुष्यच बदलून गेलं. मुसळधार पावसामुळे उद्ध्वस्त झालेल्या खेडा या जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांनी त्यांच्यावरचा कर माफ करावा अशी मागणी केली होती, पण ब्रिटिश सरकारनं ती फेटाळून लावली. या विरोधात गांधीजींनी सत्याग्रह सुरू केला. या आंदोलनाच्या काळातच पटेल आणि गांधीजी एकमेकांच्या जवळ आले. या दोघांनी गावोगावी भेटी दिल्या, शेतकऱ्यांची प्रतिज्ञापत्र तयार केली. यानंतर पटेल यांची देशभरातली प्रतिष्ठा वाढली ती एकोणीसशे अठ्ठावीसच्या बारडोली सत्याग्रहाच्या वेळी. त्यावेळी शेतकऱ्यांनी शेतकऱ्यांच्या करात तीस टक्क्याची वाढ केली होती. सरदार पटेल यांनी या करवाढीला विरोध करत त्याविरोधात आंदोलन केलं आणि ते यशस्वीही झालं. बारडोलीच्या आंदोलनानंतर तिथल्या महिलांनी पटेल यांना सरदार ही पदवी दिली. एका अर्थानं त्यानंतर संपूर्ण देशालाच सरदार मिळाला. नंतर गांधीजीही असं म्हणाले होते की वल्लभभाई केवळ बारडोलीचे नाहीत तर ते माझेही सरदार आहेत. हे सगळं असं काही घडत होतं की जणू काही स्वातंत्र्य चळवळही पटेल यांच्या योगदानाचीच वाट पाहत होती. इथंही पटेल यांनी निराश केलं नाहीच. ब्रिटिश साम्राज्याला हादरवून सोडलेल्या मिठासाठीच्या दांडी सत्याग्रहात पटेल यांनी महत्वाची भूमिका बजावली. त्यानंतर पुढच्याच वर्षी एकोणीसशे एकतीस मध्ये कराची इथं झालेल्या काँग्रेसच्या अधिवेशनात पटेल यांची काँग्रेसच्या अध्यक्षपदावर निवड झाली.
पटेल यांच्या कुशल आणि खंबीर नेतृत्वामुळेच एकेकाळी पटेल हे गांधी यांच्यानंतरचे सर्वात प्रभावशाली नेते ठरले होते.
आज जो हम आजाद हुए हैं, वो आजाद हिंदुस्तान के सुपुत्रों का एक कर्तव्य है कि इसको फिर गुलाम बनने न दे.
एकोणीसशे बेचाळीसच्या भारत छोडो आंदोलनादरम्यान अटक झाल्यानंतर पटेल यांना अहमदनगर इथल्या तुरुंगात ठेवलं होतं. एकोणीसशे पंचेचाळीस साली त्यांची सुटका झाली. तोपर्यंत पटेल हे काँग्रेसचे सर्वात प्रभावशाली नेते बनले होते. लवकरच स्वातंत्र्य मिळेल असं वातावरण निर्माण झालं होतं. ज्याच्याकडे काँग्रेस पक्षाचं अध्यक्षपद असेल त्याच्याकडेच स्वतंत्र भारताचं नेतृत्वही असेल असा एक अंदाज त्यावेळी बांधला जात होता. त्या काळात काँग्रेसच्या पंधरा राज्य समित्याही होत्या. त्यापैकी बहुतेकांनी पटेल यांचीच भावी अध्यक्ष म्हणून निवड केली. मात्र गांधीजींच्या सांगण्यावरून पटेल यांनी आपली उमेदवारी मागे घेतली.
हर कौम या तो हर राष्ट्र खाली अपनी तलवार पर निभता नहीं है. तलवार तो अपनी रक्षा के लिए जरूरी बात है, लेकिन राष्ट्र का प्रगति का माप माप उसकी नैतिक प्रगति कितनी हुई उसके पर निकलता है.
स्वतंत्र भारताच्या पहिल्या सरकारमध्ये पटेल यांच्याकडे उपप्रधानमंत्रीपदाची जबाबदारी होती. भारतातल्या संस्थानांचं एकत्रीकरण करायची सर्वात कठीण जबाबदारी पटेल यांच्यावर सोपवली होती. त्यावेळी भारताला जसा स्वातंत्र्याचा आनंद मिळाला तसंच फाळणीचं दुःखही सहन करावं लागलं होतं. लाखो लोक निर्वासित झाले, मोठा रक्तपात झाला. अशा परिस्थितीत संशयाचं वातावरण दूर करत निर्वासितांच्या मुक्कामाची व्यवस्था करायचं, कायदा आणि सुव्यवस्था पूर्ववत करायचं मोठं आव्हान पटेल यांच्यासमोर होतं.
हमारा सिपाही मरते रहे, हमारा पैसा खर्च करना पड़े और हमारे गांव के गांव जलाए जाए और वहां हिंदू और सिखों को तबाह किया जाए, तो फिर आखिर लोकमत कहाँ रहा? फिर तो आखिर हम बंदूक से ही लेना हो तो लेंगे.
स्वतंत्र भारताचे पहिले नभोवाणी मंत्री म्हणूनही पटेल यांनी काम पाहिलं होतं. तेव्हा देशात फक्त सहाच रेडिओ केंद्र होती. यानंतर पटेल यांनी त्यावेळी रचलेल्या मजबूत पायामुळेच आज देशभरात आकाशवाणीची चारशे सत्तर प्रसारण केंद्र आहेत. देशातल्या तब्बल ब्याण्णव टक्क्याहून जास्त प्रदेशात तर नव्याण्णव टक्क्याहून अधिक लोकांपर्यंत रेडिओची सोय पोचली आहे. आज मितीला आकाशवाणीवरून दररोज तेवीस भाषा आणि एकशे एकोणऐंशी बोली भाषांमधून प्रसारण होतं. जेव्हा नागपूर आकाशवाणी केंद्राची स्थापना झाली त्यावेळी सरदार पटेल म्हणाले होते,
रेडियो आजकल की जिंदगी में कौम के लिए एक आवश्यक वस्तु हो गई है. उससे बहुत फायदा पहुंचता है लोगों को और भारत की एकता में भी उसका काफी हिस्सा हो जाता है. इसलिए हम मध्य प्रांत के लोगों को हिंदुस्तान की सरकार की तरफ से आग्रहपूर्वक विनंती करते हैं कि हर जगह पर जहां तक हो सके रेडियो लगाया जाए.
देशातल्या अनेक महत्त्वाच्या निर्मितींमध्ये पटेल यांचा मोठा वाटा आणि सहभाग आहे. देशातली नागरी सेवेची संकल्पना असो की सहकारी चळवळ, हैदराबाद इथली भारतीय पोलीस अकादमी म्हणजे पटेल यांचं भारताच्या नागरी सेवेतलं मोठ्या योगदानाचं प्रतीक आहे. या अकादमीतच कायदा आणि सुव्यवस्थेची जबाबदारी सांभाळणाऱ्या पोलीस अधिकाऱ्यांना प्रशिक्षण दिलं जातं. देशाच्या एकता आणि अखंडतेचं प्रतीक असलेले सरदार पटेल हे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांचंही प्रेरणास्थान आहेत. त्यामुळेच तर मोदी यांनी गुजरातच्या नर्मदा जिल्ह्यात साधुबेट इथं पटेल यांचा एकशे ब्याऐंशी मीटर उंचीचा पुतळा साकारून पटेल यांना अनोखी आदरांजली वाहिली आहे. स्टॅच्यू ऑफ युनिटी म्हणून ओळख असलेला पटेल यांचा हा पुतळा पाहण्यासाठी दरवर्षी लाखो पर्यटक येतात आणि राष्ट्रीय एकात्मतेविषयी नवी शिकवण घेऊन जातात.
सरदार पटेल में जहां लोगों को एकजुट करने की अद्भुत क्षमता थी, वहीं वे उन लोगों के साथ भी तालमेल बिठा लेते थे जिनके साथ वैचारिक मतभेद होते थे। सरदार पटेल बारीक से बारीक चीजों को भी बहुत गहराई से देखते थे, परखते थे। सही मायने में वे मैन ऑफ डिटेल थे।
एकसंध भारताचं स्वप्न साकारलेल्या स्वतंत्र भारताच्या या लोहपुरुषानं पंधरा डिसेंबर एकोणीसशे पन्नास रोजी मुंबईत अखेरचा श्वास घेतला. भारताच्या राजकीय अवकाशाची बत्तीस वर्ष व्यापून टाकलेल्या पटेल यांनी केलेल्या देशसेवेला खरा न्याय मिळाला तो एकोणीसशे एक्क्याण्णव मध्ये. याच वर्षी त्यांना भारतरत्न हा सर्वोच्च पुरस्कार प्रदान करण्यात आला.
सरदार वल्लभभाई पटेल यांच्या जयंतीनिमित्तानं आपण ऐकलात कार्यक्रम सरदार पटेल एकतेचे शिल्पकार. हा कार्यक्रम वृत्तसेवा विभाग, नवी दिल्ली यांनी तयार केलेल्या कार्यक्रमाचं मराठी रूपांतर होतं. हा कार्यक्रम आकाशवाणी मुंबईच्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला. सादरकर्त्या सरस्वती कुवळेकर, निर्मिती सहाय्य विवेक वानखेडे, भाषांतर तुषार पवार, लेखन आणि समन्वय सोनाली मनसेकर आणि विकास यादव, निवेदन सुनील कांबळे.